तर इंद्रजीत सावंत यांच्या निवासस्थानाबाहेर सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. नागपुरातील घराबाहेर पोलिसांनी सुरक्षा वाढ वाढवलेली आहे. धमकीचा फोन आल्यानं ही सुरक्षा वाढवली गेली आहे. इंद्रजीत सावंतांचा आरोप हा प्रशांत कोरटकर यांनी फेटाळलाय. मात्र त्यानंतर सुरक्षा व्यवस्था ही वाढवण्यात आली आहे. प्रशांत कोरटकरांना अटक करा अशी मागणी सुद्धा होती आहे. सकल मराठा समाजानं ही मागणी केली आहे.
नाही, आम्ही ठरवलेलं आहे, जर याच्यावरती जर कुठलीच ॲक्शन झाली नाही किंवा त्यात तातडीने कारवाई झाली नाही, ज्या व्यक्तीने हे ब- बरगळलं आहे त्यांनी जर याच्यावरती त्याच्यावरती का कारवाई झाली नाही तर आम्ही नक्कीच त्या व्यक्तीला जो कोणी असेल त्याला त्याची जागा दाखवू. महाराजांबद्दल बोलताना थोडंसं भान ठेवावं. छत्रपती महाराजांबद्दल बोलले, संभाजी महाराजांबद्दल बोलले, तर दोन्ही महाराज आमच्यासाठी आदराचे स्थान आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचे ते आराध्य दैवत आहेत. आणि मी समाजाबद्दल कुठंच बोलत नाही, फक्त आणि फक्त महाराज हे सर्वांचे आहे. सर्वांनी हा विषय समजून घ्यावा.